हॅलो गाईज, आज आपण मासे पकडण्यासाठी नदीला आलेलो आहे. आपण तुम्हाला खाली गेल्यावरती खालचा नजारा, व्ह्यू आणि मासे कसे पकडतात आणि त्याची साधन सामग्री काय लागते ते तुम्हाला सांगतो आणि त्याचे उपयोग कसे करतात ते पण तुम्हाला आम्ही खाली स्पष्टपणे सांगतो. वाट खूप भयानक आहे, पण मासे पकडण्यासाठी आपल्याला इकडे यावे लागले. हा. प्रवरा नदी आता खूप भरलेली आहे. आपण तुम्हाला आम्ही तुम्हाला दाखवू नदी किती भरली ती. ही बघा प्रवरा नदी. आपण इथे आता मासे पकडणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता यांना सड्या म्हणतात. यांच्या यांच्या पाय आपण मासे पकडू आता. हा तुम्हाला मोराचा पिसूट दिसतो का? हा पिसूट इकडे पाण्यामध्ये टाकला का तो बुडाला का तवा समजायचा काय मासे लागले आपल्याला. आपण बघू मासे आपल्याला किती लागतात ते. हे तुम्ही पाहू शकता, आपण हे गांडूळ आणले ती. ह्या गांडुळांचा आपण उपयोग हा गळासाठी करणार आहे. हा तुम्ही गळ पाहू शकता. आणि आता आपण ह्या गळाला आपण हे गांडूळ लावणार आहे, कारण माशांचा चारा म्हणून आपण हा गांडुळाचा उपयोग करतो. आणि गांडूळ खाण्यासाठी मासा लवकर येतो, त्याच्यामुळे आपल्याला मासे भेटणार आहे ती. बघू आता आपण आपल्याला किती मासे पकडतो आपण. आता आपण पाहू शकता आपण हे गांडूळ गळाला गांडूळ लावले आणि आपली सडी आता आपण पाण्यात फेकणार आहे. आपण बघू केवढं किती मिनिटात आपल्याला मासे लागतं ते. आता तुम्ही पाहू शकता आपली सडी इडे होती नाही का, हे देखा पाहू शकता तुम्ही. ही सडी बघा ती बुडू राहिले नाही का, याचा अर्थ आपल्याला मोठा मासा नाही तर छोटा मासा लागलेला आहे. आपण पाहू केवढा मासा आहे तो.
ही आपली सडी आहे आणि त्या माशाने ओढलं का असे वाढायचे. हे तुम्ही पाहू शकता मासा आपण पकडलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही मासा, एवढा मासा आपण पकडलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपण केवढा मोठा ओंबाट पकडलाय ते. आणि हा भरपूर पावशेरचा असेल नाही का ओंबाट, हा पाहू शकता तुम्ही तो कसा तरपडू राहिलाय. आणि आपण त्याला आता आपण काठीने मारू. आता तो मरला नाही का. आता तुम्ही पाहू शकता डबल दुसरा पण ओंबाट आम्ही पकडला. हा त्याच्यापेक्षा थोडा मोठा आहे. वर उचल रा, इकडे बघा. हा तेवढ्यात माझ्या मित्राने एक मासा पकडला आणि त्याने डायरेक्ट इकडे वर फेकून दिला. तुम्हाला दाखवतो नाही का, तुम्ही पाहू शकता मासा कुठे अटकलाय. तो झोका खेळत आहे आता सध्या. <laughs> इकडे पाहू शकता मासा. हॅलो गाईज, तुम्ही पाहू शकता अंधार पडत चाललेला आहे. सकाळपासून आम्ही आलतो मासे धरायला. दोन तीन मासे आमच्याकडून पळाले, पण काय हरकत नाही. चा चार पाच आम्ही ओमट धरले ती, तुम्ही पाहू शकता.
इकडे पाहू शकता तुम्ही, हा तुम्ही पाहू शकता. आणि हा एक आहे मासा, हा जिवंतच आहे अजून. आणि हा एक ओंबाट आहे. आणि हे छोटंसं धरलंय. अजून आपण पाहू आपल्याला किती भेटते ते, किती मासे अजून लागतायत आपण बघू. हॅलो गाईज, आता खूपच अंधार पडत चाललेला आहे आणि मासे पण नाही लागत, त्याच्यामुळे आता आपण घरी जाणार आहे. आणि हा मुलगा तुम्ही पाहू शकता, खूप खुश झालेला आहे नाही का. हे मासे पकडलेत ना एवढे, एक दीड किलो मासे आहे ते, त्याच्यामुळे तो खुश झाला आहे. त्याच्यामुळे तो म्हणतो आता घरी जाऊ, कालवा करू, मस्तपैकी रस्ता बिस्ता करून खाऊ नाही का. धन्यवाद. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक शेअर कमेंट करून टाका. धन्यवाद.